हनुमान की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, गंगाजी बापू महाराज की जय, संत मोतीराम महाराज की जय. पार्वती पते शिव हर हर महादेव. हरी हरी. श्री गणेशाय नमः, श्री रघुनाथाय नमः, श्री लक्ष्मी नमः, श्री सरस्वती नमः, श्री गोपाल कृष्णाय नमः, श्री गंगाजी बापू देवताय नमः. आईसे बोलता हनुमंत संतोषला श्री रघुनाथ, स्वानंदे सुखे डुलता पाठी थापटीत कपीची.
ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय सुसवेद्यात्मरूपा, देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु, मने निवृत्तीदासु अवधारी जोजी, काढा साडे पंधरा या रजस्तवनी, तैसी स्तुतीची बोलणी, उगाच माथा ठेवी जे चरणी हेची भले. असो सकळ वा वाचक सूचक मंडळी, श्रोते मंडळी, महाराज मंडळी, दिग्गज मंडळी, गावातील सगळे गावकरी मंडळी यांच्या चरणारविंदी नतमस्तक होऊन सेवेला प्रारंभ. अशा प्रकारे असणार म्हणजे राजा रामचंद्र प्रभूचं सांत्वन हनुमंतांनी केलं आणि हनुमंतांनी असं उत्तर दिल्याच्या नंतर, प्रतिज्ञा केल्याच्या नंतर राजा रामचंद्र प्रभूला अति समाधान झालेलं आहे म्हणतात.
सवेची बोले रघुराजा, सवेग उठी पवनात्मजा, शीघ्र करून यावे काजा, बंधू राजा उठवावे.
राजा रामचंद्र प्रभूचं खूप समाधान झालं आणि समाधान होऊन राजा रामचंद्र प्रभू हनुमंताला बोलत होते, हे कपी कपी आत्मजा, लवकरात लवकर उठा, वेळ लावू नका आणि लवकरात लवकर जाऊन आपलं कार्य करा, अशी आज्ञा राजा रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला देऊ लागले. अशा प्रकारे असणारे आशीर्वाद देत होते. तू वाटेने जाताना तुझं चित्त स्वस्थ असावं, कारण चित्तावर जर माणसाचं नियंत्रण असलं तर कोणतंही कार्य बरोबर होते म्हणतात. म्हणून तुझं चित्त स्वस्थ असावं, तुझं जीवित्व स्वस्थ असावं आणि तू या कार्यामध्ये यशस्वी व्हावा असा राजा रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला आशीर्वाद देऊ लागले.
स्वदास तुझ लागी कल्याणासो सर्वांग्या, सर्वदा विजय जगे तनु सर्वांगे सुदडा.
अशा प्रकारे म्हणले, तू सर्वांगी स्वस्थ असावं, वाटेने तुझा प्रवास सुद्धा सुखाचा व्हावा आणि तुझं अंग प्रत्यंग सुखी असावं असा आशीर्वाद राजा रामचंद्र प्रभू देऊ लागले.
हनुमंता होई चिरंजीवी,
बर
ते बीजी तत्वज्ञान भवे ज्ञान विज्ञान पदवी तुझे निभावी जगासी.
असा आशीर्वाद राजा रामचंद्र प्रभू देत होते की तुम्ही युगायुगांतरात चिरंजीव राहावं आणि या ज्ञान विज्ञानाची शैली तुमच्यापासून या सकळ जगताला मिळावी, असं सुद्धा राजा रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला बोलू लागले.
आता मी देव तुझा आशीर्वाद
बर
तव पूर्वीचे तुझे बळ अगाधा प्रताप कृत्याति प्रसिदा ऐक सावधा सांगेना.
राजा रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला म्हणत होते, मी तुला आशीर्वाद द्यायची गरज नाही, कारण तू पहिलाच पराक्रमी आहेस, वीर आहेस आणि तू खूप आधी मी आशीर्वाद द्यायच्या अगोदर तू खूप पराक्रम केलेले आहेस आणि तुझ्या या पराक्रमाची ख्याती मी तुला आता सांगणार आहे, असं राजा रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला सांगू लागले.
बाळपणी कळीला भानवा तवा वज्र विंद्रे हानित लहानवा हनुमंते नामी दानुतय पासून तुझ झाली.
हो अरे म्हणले तू किती पराक्रमी आहेस, जन्मल्या जन्मल्या तू सूर्याला धरायला गेला होतास आणि त्यावेळी तुला इंद्राने वज्र मारलं होतं आणि इंद्राने तुझ्या हनुवटीवर वज्र मारल्यामुळं तुला हनुमंतराय असं नाव सुद्धा प्राप्त झालेलं आहे, असं राजा रामचंद्र प्रभू त्याला आठवण काढून देऊ लागले.
त्या रवेच्या धावण्यास
बर
आले लोक बाळ वेगेशिया ख्याती लाविले त्याशिया ऐक सावकाशी सांगेना.
अशा प्रकारे असणारे सांगत होते. आणि तू ज्या वेळेस सूर्याला धरायला जात होतास त्यावेळेस तुला मारण्यासाठी लोकपाळ धावून आले आणि तू तुला त्याची त्यांना तू तुझी ख्याती दाखवली, तुझा पराक्रम दाखवला आणि तू त्यांना युद्धामध्ये पराभव केलेला आहे, असं राजा रामचंद्र प्रभू त्यांना सांगत होते.
कोंड्यात झाले इंद्र वज्रा शिवांचा सुळ झाला चुरा वरुणाच्या बाज समग्रा चकचुर पै झाल्या.
हो बर इंद्राने तुला वज्र आणलं, परंतु इंद्राच्या वज्राचा तुला प्रभाव पडला नाही. तेव्हा महादेवाने सुद्धा आपला त्रिशूळ तुला मारला, महादेवाच्या सुद्धा त्रिशूळाचा तुझ्यावर काहीही घात झालेला नाही म्हणले. आणि मग वरुण देव सुद्धा तुला मारायला आले, वरुणाचा वरुण पास सुद्धा तुला बाधा करू शकला नाही हनुमंता, एवढा तू पराक्रमी आहेस, अशी हनुमंताची ख्याती राजा रामचंद्र प्रभू सांगत होते.
तू जन बांधी वरुण पास, दुसरा आश्रमी आश्रम पास,
बर हो.
तिसराचा कर्म पास, तुझ विरेशा बांधिना।
अरे म्हणले तुला वरुणाचा वरुण पाश बाधा करू शकणार नाही, तुझा तुला कर्मपाश सुद्धा बाधा करू शकणार नाही, कारण तुझं कर्मच एवढं चांगलं आहे. आणि म्हणले तुझा गृहस्थ आश्रमाचे तर तुला काही त्याचा लेशच नाही, म्हणून तुला तो सुद्धा आश्रम पाश बाधा करू शकणार नाही, असं मारुती रायाला राजा रामचंद्र प्रभू बोलू लागले.
धर्म पास द्या ज्ञान पास अहंकाराचा पास, परब्रह्मीचा ब्रह्म पास तुझ सहसा बांधिना।
हो. अरे एवढा तू पराक्रमी आहेस, ज्ञानी आहेस, म्हणून काय तू अहंकार करू शक करत नाहीस, म्हणून तुला अहंकाराचा सुद्धा पाश बाधा करू शकत नाही हनुमंता, असं राजा रामचंद्र प्रभू सांगू लागले.
ते वरुण पास ते किती तुझ बांधवया मारुत्या, यमाची तेथे गुण शकते तुझ निश्चिती दंडावया।
हो. वरुण पाश तर तुला बाधा करू शकतच नाही, परंतु काळाला मारणारा यम सुद्धा जरी तुझ्या जवळ आला तरी त्या यमाला सुद्धा दंड करण्याची शक्ती तुझ्यामध्ये आहे. मग त्या यमाची काय बिशाद आहे तुझ्या पुढे हनुमंता, अशी ख्याती राजा रामचंद्र प्रभू सांगत होते.
ये मनियंत सकळ जगा पदभिमाने लग बघा, दंड घेऊन वेगा तुझ सवेगा दंडू आला।
बर. अशा प्रकारे म्हणले तुला यम सुद्धा दंड द्यायला आले होते म्हणतात. लवकरात लवकर जे राजा रामचंद्र प्रभू सांगत होते, इंद्र कुंठित झाला, वरुण पाश सुद्धा बाधा करत नव्हता, तेव्हा यमाने तुझ्यावर घात करायला सुरुवात केलेली होती म्हणतात.
त्या यमाचा यमदंड पाहे मोडून गेला तुझे देहे, इतर बा पुढे कोण काय हनुमान पाही दंडावया।
बर. अशा प्रकारे म्हणले हनुमंतरायाला सांगत होते राजा रामचंद्र प्रभू, अरे म्हणले जगाला दंड करतो, जगाला जो बांधून नेतो त्याची सुद्धा तुला बाधा होऊ शकत नाही, कारण तुम्ही साधूच असे महान आहात आणि संतांजवळ यम सुद्धा काही करू शकत नाही. तुकाराम महाराज म्हणतात ना, जगा काय खाय आम्ही माथा दिला पाय, त्या न्यायाप्रमाणे म्हणले तुम्हाला यम सुद्धा काही बाधा करू शकत नाही.
अग्नि वायू कुबेर चंद्र सर्वै झाले तुझे किंकर, एवढा दट साचा
हो.
हनुमान वीर ते हे लोकिया.
अग्निदेव, वायुदेव, सगळे यमदेव, हे सगळे देव म्हणजे तुमचे किंकर झाले, दास झाले, म्हणून तुम्ही सगळ्यामध्ये पराक्रमी आहात आणि हे काम तुम्ही करू शकता असं राजा रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला बोलू लागले.
आ बोल्या प्रताप शक्तीला होणे सकळांची वरदोक्ते वज्रदेवी आयसे ख्याते त्रि जगते मिरविजे.
बर, एवढ्या देवांनी तुम्हाला दंडही दिला म्हणले. आणि पवन देवांनी ज्या वेळेस सगळी हवामान कुंठित करून ठेवलं होतं त्यावेळी एवढ्या देवांनी तुम्हाला आशीर्वाद सुद्धा दिला आणि वज्रदेही मारुती म्हणून तुम्ही नामाभिधान सुद्धा तुम्हाला प्राप्त झालेला आहे असं राजा रामचंद्र प्रभू सांगू लागले.
काय असे माझे वरदान
बर,
आतुरबळी वायू नंदन वेगे करुणी उडान बंधुरत्न मज दिव्या.
हो, एवढ्या वरदाना पुढे आणि तुमच्या एकदा एवढ्या शक्ती पुढे माझं वरदान आणि माझा आशीर्वाद हनुमंत काहीच नाही म्हणले. मी तुम्हाला आशीर्वाद द्यायची गरज नाही, परंतु तुम्ही लवकरात लवकर जा, लवकरात लवकर औषधी घेऊन या आणि माझ्या भावाचा प्राण मला जे दान द्या असं राजा रामचंद्र प्रभू हनुमंतरायाची विनंती करू लागले.
आयसे बोलता श्री रामचंद्र सकळ बानराज भार आय कोणी पिंजारीला कपिंद्रा ते भ्यासूर भासता.
राजा रामचंद्र प्रभू तर विनंती करतच होते आपल्या भावासाठी, परंतु सगळे वानरगण सुद्धा राजा रामचंद्र प्रभू सोबत हनुमंतरायाची विनंती करू लागले आणि सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन हनुमंतरायांनी आपल्या शेपट्याचा आकोडा वळलेला आहे म्हणतात.
पिंजारेल्या रोमावळी दिसे विक्राळ दातार्य मस्तक गेला नभो मंडळे गोळांगुळ्या विषा.
राजा रामचंद्र प्रभूंनी बोलल्याच्या नंतर हनुमंतराय खूप आवेशात आले म्हणतात. आपल्या अंगावरचा रोम रोम ताठ उभा केला आणि आपल्या शेपटीचा आकोडा उभा करून हनुमंतराय आता औषधी आणण्यासाठी सज्ज झालेले आहेत.
दोन्ही दिशी नेत्र गोळ जैसे दगदगीत इंगळा त्राटिता भूमीचे लांगुळा लोक सकाळ भय भीता.
बर, हनुमंतरायांनी औषधी आणण्यासाठी जायला एवढं अकराळ विक्राळ रूप धारण केलेलं होतं.
म्हणतात. दोन्ही डोळे जसे काही इस्त्याच्या इंगळासारखे लाल दिसत होते आणि आपली शेपटी जमिनीवर दण दिशी आदळली आणि हनुमंतराय लगेच सज्ज झाले म्हणतात.
वळीला बुझ्याचा कुडा लंगुनी वेळेचा कडा राम स्मरून वेगाडा गेला गाडा भुबकारा.
बर. हनुमंतरायाने आपल्या पुच्छाचा आकोडा वळला म्हणतात आणि सुवेंच्या सुवेळांच्या पर्वताच्या माथ्यावर उभे राहिले जाऊन आणि एकदाच राजा रामचंद्र प्रभूच्या नावाचा बुबुकार केला. जसा राजा रामचंद्र भगवान की जय असा बुबुकार केला आणि राजा रामचंद्र प्रभूच्या नावाचा बुबुकार करून हनुमंतराय निघाले म्हणतात.
चंद्र भगवान की जय. ऐकून त्याचा भुबकार दत्तके कैलासी शंकर ब्रह्मांड हरी बडिले थोर घोरांतर मांडिले.
एकदाच राजा रामचंद्र प्रभूच्या नावाचा जयघोष केल्याच्या नंतर धरती आकाश एक झालं होतं म्हणतात. आणि इकडे कैलास पर्वतावर सुद्धा शंकर देव सुद्धा महादेवजी नचकत होते. एवढा कोणता प्रलय काळ आला याची भीती देवांना वाटत होती म्हणतात.
आकळ कायशा सृष्टी प्रळय रुद्र निमित्ते दृष्टी इंद्रादिक पडिले शंकरे प्राण कंठी दाटले.
हो, अशा प्रकारे असणाऱ्या सगळ्या प्राण्यांना पक्ष्यांना खूप दचका बसला म्हणतात त्याच्या बुबुकाराचा. आणि इंद्रदेवांना सुद्धा सगळ्या देवांना एवढा मोठा दचका बसला होता की आता कोणता आपल्यावर प्रलय काळ येणार आहे आणि आता आपली खुर्ची जाणार की काय याची भीती इंद्रदेवाला सुद्धा आता वाटत होती म्हणतात.
कडे कचल सागर व्रज भमरी गगनांतरी उडान करीता कवी केसरी सुरासुरे आकांता.
अशा प्रकारे म्हणजे राजा रामचंद्र प्रभूच्या नावाचा बुबुकार नुसता केला हनुमंतरायांनी तर सगळे कडे डोंगर समुद्रामध्ये कोसळू लागले आणि समुद्र जसं काही पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला पाहिल्याच्या नंतर समुद्राला जशी भरती येते तशा प्रकारची भरती समुद्राला येत होती आणि सगळीकडे आकांत उडत होता म्हणतात.
सप्त सागर कळबळ धरा जाऊ बाहेर सांतळा कांत जीव मात्र सकळा गोळांगुळाचे निधाके.
हो, सप्त समुद्र खळबळत होते म्हणतात, जसं काही समुद्र मंथन होत असेल अशा प्रकारे. आणि पृथ्वी तर वाटत होती काय रसातळाला जाते की काय, एवढा मोठा आकांत राजा रामचंद्र प्रभूच्या नावानं आणि हनुमंतरायाच्या भुभुकारानं होत होता.
करुणिया राम स्मरण
बर,
सेवेग केले उडान न लागता रक्षणा सागर संपूर्ण करणी येला.
हो, अशा प्रकारे म्हणजे हनुमंत.
राजा रामचंद्र प्रभूच्या नावाचा भुभुकार केला आणि लगेच सुवेळांचल पर्वतावरून उड्डाण केलं. डोळ्याचं पातळ लावते न लावते तोपर्यंत सगळे समुद्र पार करून हनुमंतराय पुढे निघाले म्हणतात.
ओ बरी उपरी गगनांतरे सते लोकापर्यंत वरिया गेली बुडानांची धोरी एक क्रम भारी कपिचा.
हो, अशा प्रकारे उड्डाण केलं आणि सप्त समुद्र पार करून हनुमंतराय कोण्या दिशेने चालले म्हणतात, मधल्या मार्गाने जात होते म्हणतात. जसं काही लवकर लंकापूर यावं म्हणून आपण कसं मधल्या मार्गाने येतो तशा प्रकारे हनुमंतराय आता सत्य लोकापर्यंत हनुमंतरायाची स्वारी गेलेली आहे म्हणतात.
देशातून दिविल्या संपूर्ण प्राणा दिवस राक्षस गणा हे ऐकून या रावण आती चिंता मना उपजविया.
हो, देवांना सगळ्यांना तर चिंता लागलीच होती, परंतु आता राजा रावणाच्या नगरीपर्यंत सुद्धा हनुमंतरायाचा भुभुकार गेला होता. कारण राजा रावण काही फार लांब नव्हता तिथून. सुवेळांचल पर्वत म्हणजे लंकेच्याच जवळ होता ना, लंकेतच होता. मग तिथून राजा रावणाला त्याची आरोळी गेल्याच्या नंतर राजा रावण आणि राक्षसगण फार चिंताग्रस्त होत होते म्हणतात.
मुनी गेली या कपिंद्रानी लावशे समग्र उठविला सुमित्र श्री रामचंद्र नाटोपिया.
आता काय होईल म्हणजे राजा रामचंद्र प्रभू रावण मनामध्ये विचार करत होते, हनुमंतराय औषधी आणायला जातील, लक्ष्मणाला उठवतील आणि लक्ष्मणाला उठवल्याच्या नंतर राजा रामचंद्र प्रभू आणि हनु हनुमंतराय लक्ष्मण मला आटोपणार नाहीत आणि मी निश्चित मरणार अशी भीती रावणाला वाटत होती.
येत व एकमेका परी समीरण योधे कर्कश अवघे मिळाल्या युदास मगा मास प्राणांत.
बर, हे योद्धे काही कमी नव्हते म्हणजे साधारण नव्हते, एकापेक्षा एक असणारे रणघोर योद्धे होते आणि मला काही एक एक सुद्धा या रणांगणामध्ये आटोपणार नाहीत. मग हे जर एक सगळे एकवटून झाले आणि माझ्या तर पक्षात आता कोणीच उरलेला नाही अशी भीती राजा रावणाला वाटत होती.
आता काय करू विचारा
बर,
प्रधान मारिले समग्र इंद्रजिताती अखया पुत्र कुमरे कुमर मारिले.
माझा लाडका पुत्र इंद्रजित मेला, अक्षय कुमार मेला, मग आता प्रधान मेले, नातू मेले, मी तर आता एकटाच उरलेला आहे. काय विचार करावा, कोणता कपट करावा असा विचार रावण आपल्या मनामध्ये करत होता आणि खूप चिंतातूर होत होता म्हणतात.
आयसे चिंतिता रावणा करो विसरला भोजना
हो बर,
विसरला उदक पाना आते चिंता मना पीडिता.
राजा रावणाला खूप चिंता वाटत होती, रात्रंदिवस काळजी करत होता आणि त्याचं जेवण खाणं पिणं सुद्धा बंद झालं होतं म्हणतात. फक्त आणि फक्त आपल्या प्राणाचा विचार त्याच्या समोर येत होता.
निद्रा न लागे से जशी करीदासे उठी वशी तव देखिले काळ निमिषे मग चरणासी लागला.
बर, राजा राम रावण खाणं पिणं तर सोडून दिलं होतं, पण आता आपल्या सुखशयनी गेल्यावर सुद्धा त्याला झोप लागत नव्हती म्हणतात. राजवाड्याच्या बाहेर जायचा, राजवाड्यामध्ये यायचा, काय करावं कसं करावं, कोणतं कपट साध्य होईल आणि राजा रामचंद्र प्रभू कशानं मरल याच चिंतेमध्ये होरपळणारा रावण. आणि त्याने एकाएकी आपल्या राजवाड्यामध्ये एक पाहुणा आलेला बघला म्हणतात. आणि कालनेमीला बघून राजा रावण काय बोलत होता?
चारी मुखे सरती लाळ लाळ विकट विक्राळ
हो,
दगदगेत नेत्र गोळा जैसे विंगळ खदिराचे.
पाहुणा कसा होता म्हणतात, आपल्या पाहुण्यासारखा नाजूक साजूक नव्हता, कारमध्ये बसून आलेला विक्राळ स्वरूपाचा होता, मोठ्या मोठ्या दाडा, चार तोंड होते आणि त्याच्यामध्ये कसे म्हणले त्याचे डोळे लाल लाल एखाद्या खैराच्या इंगळासारखे दिसत होते. असा विक्राळ पाहुणा राजा रावणाच्या दारामध्ये आलेला होता.
जेव्हा मुखी समसमिता दीर्घ चारी हात केस निळ कठीण ते तव उभे दिसत सुळ जैसी.
हो, दाडा कशा होत्या म्हणले त्याच्या सुळासारख्या, केस उभे नीट येड्या बाबळीच्या झाडासारखे होते आणि जाड त्याच्या तोंडामधल्या ज्या जिभा होत्या त्या अशा लळ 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 करत होत्या म्हणतात. एवढा विक्राळ पाहुणा राजा रावणाने आपल्या दारामध्ये बघितलेला आहे.
वृक्ष रुईले जैसे हात तैसे हात पाय दिसले भिंगुळ वाणी शरीरकृती देखता भित्ते यम काळा.
बर, अशा प्रकारे त्याचे हातपाय होते म्हणतात. आपल्याकडे तसे झाड नाहीत, कर्नाटक मध्ये जावं लागते तसे झाड बघायला. वर बघला तर आकाशाला भिडायला गेलेले आणि खाली बघला तर तरी दिसत नाही. अशा प्रकारच्या त्याच्या झाडासारखे त्याचे हातपाय होते आणि असा अकराळ विक्राळ स्वरूपाचा पाहुणा राजा रावणाने बघितला.
आते भयानक शरीर त्या प्रार्थी दस शिरा वाजावून सत्वार
बर, हो,
पर्वतेंद्र टाकावा.
अशा प्रकारे असणारा राजा रावणाला तो पाहुणा बघितल्याच्या नंतर समाधान वाटलं आणि समाधान वाटल्याच्या नंतर राजा रावण त्या पाहुण्याला काय बोलत होता म्हणतात, तुम्ही अति लवकरात लवकर जाऊन पर्वत गाठावा, तुम्ही काय आल्यानंतर पाणी पिया जेवण करा, आपल्यासारखं त्याला काही म्हणला नव्हता, त्याची काही सोय केली नाही. फक्त आणि फक्त आपल्या जीवाचा विचार करत रावण त्याच्याजवळ आपल्या प्राणाचीच भीक मागायची तयारी करत होता म्हणतात.
लवणादी सकळ समुद्र पूजा दीप समग्र लंगुन या शिर समुद्र पर्वतेंद्र टाकावा.
हो, तुम्ही आता थांबूच नका म्हणले, लवकरात लवकर जा, लवणादी समुद्र पार करा, कुशद्वीप पार करा आणि द्रोणागिरीच्या पायथ्याला जाऊन तुमचं ठाणं मांडा, अशी मागणी राजा रावण कालनेमीला करू लागला.
तुझ नम वेगे गमन
हो
म्हणून आलो तुझ्या शरण.
बर.
ते ते गेला कपिनंदा त्यासी विघ्न कराविया.
चौदा चौकड्याचा राजा असणारा पण हातानं भीक मागत होता. कोण आणलं होतं का त्याच्यावर हे विघ्न? त्यानं स्वतःनं आणलं होतं. आणि कालनेमीला म्हणत होता, तुम्ही हे काम करू शकता, तुम्ही हनुमंताला तिथे गोवून ठेवू शकता आणि तुम्ही एवढी माझी मागणी मान्य करा, अशी भीक राजा रावण आता कालनेमीला मागू लागला.
काळ नेमी ऐक विनंती भे लक्ष्मणा भेटली शक्ती उदया येता बसे सुमित्र निश्चिते मरेला.
बर. अरे म्हणले होते कालनेमी, मी कपटानं काय काम केलेलं आहे, लक्ष्मणाला ब्रह्मशक्ती मारलेली आहे आणि जर दिवस निघायच्या अगोदर औषध नाही आणलं तर लक्ष्मण निश्चित दिवस निघाल्याच्या नंतर मरणार आहे, म्हणून तुम्ही काय काम करायचं ते राजा रावण कालनेमीला सांगू लागले.
या लागे वायुनंदना
बर.
करुणी सवेग बुडान
हो.
दी औषधी आणून सोय लक्ष्मण उठविला.
आणि या कार्यासाठी म्हणजे हनुमंतराय काय द्रोणागिरी पर्वतावर औषधी आणण्यासाठी गेलेले आहेत आणि ते निश्चितच द्रोणागिरी पर्वतावरून औषधी आणतील, म्हणून तुम्हाला काय काम करायचं आहे ते मी तुम्हाला पुढच्या ओवीमध्ये सांगतो, असं राजा रावण कालनेमीला सांगू लागला.
उदया येता गवस्ती आणून औषधी समजती वाचवावया निश्चिती प्रतिज्ञा मारुती करुणी गेला.
बर. आणि मारुती म्हणले फार कामामध्ये कसं आहे, सर्वश्रेष्ठ आहे आणि तो इथे प्रतिज्ञा करून गेलेला आहे की दिवस उगवायच्या आत मी कोणत्याही वेळी लक्ष्मणाला उठविण्यासाठी औषधी आणीन आणि माझी प्रतिज्ञा ही खोटी होऊ देणार नाही, कारण संतांची प्रतिज्ञा कधी खोटी होत नाही. माऊलींनी सुद्धा ज्ञानेश्वरी लिहित असताना एक प्रतिज्ञा केली होती, खेचराची आहे म्हणा आणि सात्विकाचा पाना श्रवणासवे सुमना समाधी जोडे, असे संत असतात. मग हा सर्वश्रेष्ठ संत आहे आणि रामाचा निज भक्त आहे, हा आपली प्रतिज्ञा मोडणार नाही, लवकरात लवकर लक्ष्मणाचा प्राण वाचविल, म्हणून तुम्ही लवकरात लवकर इथून निघा, अशी विनंती रावण सोयऱ्याला करू लागला.
तात्काळ औषधी आणून आताच उठेल लक्ष्मण, मग त्याशी झुंजेल कोण राम लक्ष्मणा बळिया.
बर. लवकरात लवकर हनुमंतराय औषधी आणतील म्हणले, लक्ष्मणाचा प्राण वाचवतील आणि मग त्यांच्या सोबत युद्ध करायला कोण तयार आहे? माझी काही शक्ती आता त्यांच्या बरोबर चालणारी नाही, कारण मी एकटाच उरलेला आहे असं राजा रावण कालनेमीला सांगू लागले.
आते बळिया वायुनंदन
बर
कळे काळाना टोपे जाणार
हो.
बलिद सकळ वानर गण त्यासी कोण झुंजला.
आणि हनुमंतराय म्हणजे महान पराक्रमी आहेत, गाडे निज भक्त आहेत आणि ही औषधी आणल्याच्या नंतर आपल्याला कोणीच आटोपणार नाही, कारण त्यांच्यातलं एक एक वानर आपल्या इथे येऊन गेलं आणि काय काय पराक्रम दाखवून गेलं हे आपण आधी बघितलेलं आहे. म्हणून आपण त्यांच्या अगोदर आपलं कार्य साधावं असं राजा रावण बोलू लागला.
कपटे करुण ब्रह्मशक्ती कैला उर्मिला पती तवकारी साधावे आत्वाते उदयाग बस्ती नवेता.
हो बर. राजा रावण सांगू लागला, मी काय त्या लक्ष्मणाच्या समोरासमोर युद्ध करू शकलो नाही म्हणले, मी त्याच्या समोर जाऊन त्याला ही ब्रह्मशक्ती मारली नाही, मी कपटानं बाजूला जाऊन लपून त्याला ब्रह्मशक्ती मारलेली आहे, मी कपट करून एवढं कार्य सिद्ध केलेलं आहे. मग आपल्याला त्यांच्या समोर युद्धामध्ये जाऊन त्यांचा पराभव करणं शक्य नाही, म्हणून तुम्ही वेळ लावू नका, लवकरात लवकर त्या द्रोणागिरी पर्वतावर जा आणि हनुमंतरायाला तिथे कोणत्याही प्रकारे रमवण्याचा प्रयत्न करा असं राजा रावण सांगू लागला.
चंद्रामृत सदा पूर्ण
बर.
चंद्राचल म्हणती म्हणून वेर विदो द्रोणादी जाना नामे दान विख्यात.
त्या पर्वतावर म्हणजे सदा चंद्रा चंद्रामृताचा वर्षाव होतो, म्हणून त्याला द्रोणागिरी असं नाव पडलेलं आहे आणि तिथे सगळ्या औषधी मिळतात अशा प्रकारे राजा रावण सांगत होता.
रूपाले चंद्रामृत
बर.
अमृत संजीवनी त्यासे म्हणता औषधियान आयुष्यानंता पर्वती समाज व्रत त्या.
आणि नावारूपाला चंद्रामृत आलेला आहे आणि म्हणून तिथे या सगळ्या औषधी मिळतात असं सांगत आहे.
ते गेला अभिनंदन बहुमाया करून आपण त्याची करावे विघ्न सूर्योदय जवन होये.
आणि त्या ठिकाणी हनुमंतराय या औषधी आणण्यासाठी गेलेले आहेत म्हणतात. आणि नाना रीतीच्या तुम्ही मायावी विद्या कराव्या आणि कोणत्या ना कोणत्या तरी कपटानं मारुती रायाला दिवस निघण्याच्या अगोदर इकडे न येऊ देता दिवस निघेपर्यंत तिकडेच गोवून ठेवावा, एवढं कार्य तुम्ही माझं करावं असं राजा रावण कालनेमीला सांगू लागला.
ते हे मायेचे लक्षण
बर.
जटाधारी वल्कला भरणा सर्वांगी भस्म उधळण असाधारण ऋषिवेसा.
आणि तुम्ही कोणती माया करायची म्हणजे ऋषीचा वेश धारण करायचा, वल्कलांबर झाडाच्या साली अंगावर परिधान करायच्या, जटा वळायच्या आणि आपल्या सगळ्या अंगाला भस्म लावून बसायचं, अशा प्रकारचा वेश तुम्ही धारण करा अशी आज्ञा काल नेमीला राजा रावण देऊ लागला.
पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, राजा रामचंद्र भगवान की जय, पवन.